तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला. खरं तर आमची खाली मग तेच चर्चा चालू होती की एखाद्या उमेदवाराला तिकीट भेटल्यानंतर सुद्धा एवढी गर्दी आम्ही कुठे बघितली नाही, तेवढी गर्दी अपक्ष उमेदवाराला इथं म्हणजे एवढी लोक आलेत. त्याच्यावरनं मी तुम्हाला आज सांगतो, इथंच आपला विजय झालाय. आणि सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की येणारा जे कुठलंही उमेदवार असतील ते उमेदवार तुम्हाला आश्वासन देणार आहेत. म्हणजे कुठल्याही आपल्या तालुक्यातलं घ्या, कुठल्याही गणातलं घ्या, त्यांची विचारधारा कशी असते की बाबा आम्ही ही करतो, निवडून आल्यावर आम्हाला तुम्ही निवडून द्या, आम्ही इथं वॉल कंपाऊंड बांधतो, तिथं रस्ता करतो, तिथं कॉन्क्रिटीकरण करतो. पण एकमेव आपल्या सोलापूर जिल्ह्यात किंवा आपल्या तालुक्यातलाच विषय घ्या, बाहेरचं मी काही बोलत नाही, आपल्या तालुक्यात एकमेव असा उमेदवार आहे की ज्यानं सगळं काम केलंय आणि काम करून ते तुम्हाला आशीर्वाद मागायला आलाय.
प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी महादेव मंदिरात आपण आलेलो आहोत. तरी भाऊचं काम खूप मोठं आहे. त्यांनी आपल्या गावासाठी, अनेक गावासाठी दवाखान्याचं काम आणलं. ते शक्य नव्हतं. अशक्य असणारी कामे भाऊनी शक्य करून दाखवली. गुरसाळे ते बाबळगाव रस्ता असेल, दत्तपाटी ते पाटीलमाळा कॉन्क्रिटीकरण असेल, माळेवस्ती ते कवडवस्ती कॉन्क्रिटीकरण असेल, कॅनल पट्टीवरती नाले असतील, अनेक कामे भाऊनी करून दाखवली. अनेक निवडणुका झाल्या, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, विधानसभा असेल, आपण अनेक मतं दिली, पण चित्र काही बदललं नाही. हे बदल करण्यासाठी येणाऱ्या सात तारखेला रामभाऊ गायकवाड सिटी या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना भरपूर लीड देऊन विजय करायचा आहे.
सगळ्या गावाची कामं करणारा एकच माणूस आहे एवढा. पण ह्याच्या आधी सगळं पुढारी आले तर दाराने आमच्या बद्दल बी सगळीजण म्हणलं काम करतो करतो, पण हे असं करतो म्हणून घरी जाऊन माघारी अजून बी आलं नाही. आता इलेक्शन टायमाला आले ते, पण रामभाऊ गायकवाड माणूस आहे ती कवाच इलेक्शनाला जोर न राहता आधी कामं केले. लय मोठं काम म्हणजे आमच्या बाबळगाव रस्त्याचं तर महत्वाचं आज सध्या चालू आहे. ह्या माणसानं आमची पोरं ही शाळेला जात असताना इतके त्रास त्यांनी मी त्यांना मी असं ग्रुपवर टाकायचो, कुणीच फोन केला नाही आम्हाला. फोन करून आमच्या बद्दल चिखलात गुडघे एवढं घुसत आलं ही रामभाऊ गायकवाड आला आमच्याबद्दल. असा एकही नेता कोणच आला ना आमच्याबद्दल. आणि आता तुम्हाला सांगतो, अजून येतेली घरी जातेली सगळ्याच्या बोलतेली, अजून ही कोण काम त्या पुढाऱ्यांच्या घरी जायला सुद्धा रस्ता नव्हता, रामभाऊ गायकवाडाने फुलं बांधून दिले ती. आज त्या सध्या सध्या प्रत्येक कोणी बी जाऊन बघायचं, ही रामभाऊ गायकवाड असा माणूस आहे जी बोललेला शब्द पुराच पाळणार एवढा माणूस. आज सध्या प्रत्येक पुढारी म्हणजे वरनं काय निधी आणते, आता ह्याने आणला कोट दीड कोट ही सांगते.
प्रत्येक पुढारी आधी बांगला बदल पाच पाच मजली, ह्या माणसाचं पत्र्याचंच घर आहे, ह्यानं गावाचा विकास करायचा म्हणून काय स्वतःच घर केलं का? सगळ्यांनी सगळ्यांना दिसतंय इथं काय चोरून नाही. मग कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला नाही हे आपण सगळ्यांनी ठरवायचं. आता फक्त बाबा हे रामभाऊ गायकवाड माणूस कसा आहे, ह्या माणसाला आज कोट आणि दीड कोट जर आणून जर स्वतः स्वतःच घर बांधलं ना, आज गावाचा विकास करतोय, विकास करायसाठी चालाय, रस्ते केल्यात, पुन्हा तुम्हाला सांगतो देवळं बांधले, ती खरतड वस्ती असेल, ही बाबळगाव रस्ता बिस्ता सगळं आणले. हे आता हे हाही आपण उभं राहिले इथं ह्या मंदिरासाठी पन्नास कोटीचं काम आणलंय, ह्या रामभाऊ गायकवाडनं आणलंय. हा, मग हे तुम्हाला एवढी मोठी कामं आता आणली निवडून यायच्या आधी, मग आणल्यावर किती आणतील ही विचार करा लोकांनी, मग कोणाला मत टाकायची ठरवा आता सगळ्यांनी.
तुमच्या गावात विकास आहे, तुमच्या गावात म्हणण्यापेक्षा शेजारच्या बी गावात विकास आहे, सगळीकडे पंचकृषीतच आहे. आणि इथं जमलेले सर्व गुरसाळे गणातील व पंचकृषीतील बांधव आहेत, माता भगिनी आहेत, की बाबा या तुमच्याकडे सगळे उमेदवार येते. काही जणांच्या जर समजा निवडून आले तर यांच्या कानात जाऊन सांगायला लागतंय, बाबा मी तुम्हाला मत दिलंय, मला कडबा कुठे द्या. तसं ह्या माणसाला जर तुम्ही फोनवर सांगितलं तर ही माणूस तुम्हाला देण्याजोगा आहे. अहो लोकांना उमेदवार पसंत नाही तर ह्यांनी दिलेलं, कुणावर टीका सुद्धा करायची नाही, पण जी वस्तुस्थिती आहे ती तुम्हाला आपल्याला सर्वांना ज्ञात असली पाहिजे. विकास पुरुष म्हणून ज्यांची ख्याती आहे, विकास आणि राजकारण ही समीकरण जुळतंय, त्याला रामभाऊ गायकवाड म्हणते ती.
रामभाऊ आम्ही लहानपणापासून रामभाऊचं काम कसं आहे, आम्ही दोघं मोटरसायकलवर फिरलेलो आहे. रामभाऊच्या सान्निध्यात मी पंधरा वर्ष वीस वर्ष आहे. रामभाऊ कसा आहे आम्हाला माहित आहे. आम्ही पूर्ण आमचे जेवढी जेवढी सगळी युवक आहे ती सगळी रामभाऊच्या मागे आहे.
हर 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 महादेवा रामा गायकवाड निवडूनच आला पाहिजे. पहिल्यांदा सगळ्या लोकांची विनंती आहे, ज्या गुरसाळ गणातली महादेवाला विनंती आहे आणि दुसऱ्यांदा तुळजापूरच्या अंबिकेला विनंती आहे आणि रामा ही नातू आहे माझा. ते काय लय त्याची सगळी कर्तबगारी म्हणजे सगळ्यालाच माहित आहे, मलाच एकट्याला नाही. सगळी लोक यवची शेर काम आधी आपण आठ दिवस कामाला लावतो एखाद्या माणसाला. मंगळवारी पैसे द्या म्हणून हातानं किंवा भांडत बसतो, मला आज पैसे नाही तर म्हणलं तर, परंतु ह्यानं काय तर काम केलेलं असतं. तसं रामानं काम केलेलं आहे आणि मग मागतोय त्याला दिलाच पाहिजे ही विनंती करतो मी माझ्या बहिणीला आणि का काय पुरुषाला सात गणात नाही आपण तालुक्यात सुद्धा काम करायला येईल मी ना जायचं जा सगळ्यांनी मिळून शिडी काम करावं, गावगाव काय तर रामाला निवडून द्यावं आणि मग मोठं काम बघावं. सगळ्याला सगळ्याला रामा कुठवर जातो या ही माहित आहे तुम्हाला सगळ्याला. ह्या इथं काय पडुपुरात आमदार पतूर जातोय असा नाही, कडपतूर शेवट टिकतो. ही रामा गायकवाड आहे.
विकास काय असतो हे माझ्या मित्रातून रामभाऊ गायकवाडवर एक वेगळ्या दृष्टिकोनानं बघितलं जातं. राजकारण तर सगळेच करत असतात, कोण आजावर मत मागत असेल, कोण आमदारच्या रूपात मागत असेल, कोण पक्षाच्या ह्याच्यात असेल. तसं माझ्या मित्राला कोणताही वारसा नाही, झिरोतनं जग निर्माण केलेला असा माझा मित्र रामभाऊ आहे.
बरेचसे विकास काम असतील, महिलांचे प्रश्न सोडवले, चांगलं हॉस्पिटल आता आपल्या गावात येत आहे, त्या हॉस्पिटलचा सगळ्यांना लाभ होणार आहे. कधीही अर्ध्या रातचं किंवा कधी कोणची सुविधा लागली तर आपल्या हात हात हाताच्या अंतरावरच आहे. त्याच्यामुळे सगळे प्रश्न बऱ्यापैकी रामभाऊन सोडवलेले आहेत. राहिलेल्या चिंचोली असेल, आजोती असेल, चिलाईवाडी असेल, त्यांच्या आराखड्यात आता गुरसाळ्याचा बऱ्यापैकी विकास संपलेला आहे. आताच्या नंतरच्या लिस्टमध्ये गावं हीच आहेत रामभाऊ. आणि ज्यांनी तुम्हाला साथ दिलेली आहे त्यांचं शंभर टक्के काम करतात हे आम्हाला खात्री आहे, गॅरंटी आहे. एवढं बोलून मी थांब.
की आपण कधीही न विचार करणारी गोष्ट म्हणजे गाव आहे. कारण की ज्या चिलाईवाडीमध्ये किंवा आपण पंढरपूर तालुक्यात धरला, सोलापूर जिल्हा धरला, कुठलंही पद न घेता असा माणसानं कर्तव्य करणं ही लय मोठी गोष्ट आहे. आज आपण गेल्या वेळेस भाऊ निवडून आलेले पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद सदस्य असू द्या, आज कुणा ध्यानात सुद्धा नाही तर आणि कोण तोंड दावायला पण आलं नाही. पण पहिल्यांदा भाऊ असं माणूस आहे की पहिल्यांदा काम केले. आज माझी पोरं असू द्या, माझी पोरं शाळेला जाताना कॅनल ओरडून जाताना काय त्रास होतो हे मला माहिती आहे. तिथं भाऊने पूल बांधून दिला. आज पोरं जा घालवताना आम्हाला बिनधास्त झोप लागते, का तर आपली पोरं जाते पूल आहे, आता काय अडचण नाही, अशी भाऊंची ख्याती आहे. आणि भाऊंचं काम म्हणजे असं काम नाही की भाऊ बोललेला शब्द पूर्ण करणारा माणूस आहे. त्यासाठी माझे आपल्या चिलावाडीकर म्हणून एकच म्हणणं आहे, होतावल एवढं नव होतावल नव नव्वद टक्के भाऊला मतदान पडलं पाहिजे, म्हणजे पडलंच पाहिजे.
राजकारणामध्ये आवर्जून एक गोष्ट सांगितली जाते की राजकारण ही फसव्यांचं आहे. पण छत्रपती शिवराय, अहिल्यादेवी होळकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांची शपथ घेऊन सांगतो की मी माझ्या आयुष्यामध्ये फसवं राजकारण मी कधी केलेलं नाही. मी जर एखादा शब्द दिला आणि ते काम नाही झालं तर रामभाऊ गायकवाडला झोप लागत नाही रात्री. मी त्या गावात गेलो आणि ते शब्द दिलाय, मला झोप लागत नाही. त्यामुळं राज्याच्या मुख्यमंत्र्याचा असू द्या, सामान्य माणसाचा पालकमंत्र्याचा असू द्या का कलेक्टर सीओचा असू द्या, त्या अधिकाऱ्यांचं दरवाजा, मिनिस्टरचा दरवाजा ठोठावून मी कामं केलेली आहेत. मी कामं करत असताना माझी एक विनंती आहे की मला ह्या वेळेला संधी का द्यावी ह्याच्यावरती मी अगोदर पाच मिनिटं बोलीन आणि गेल्या पंचायत समितीला काय झालं आणि ग्रामपंचायतला काय झालं ही पाच मिनिटं सांगतो. मला पंचायत समितीला संधी देऊन जनतेने माझ्या कामाची उतराई करावी ही माझी पहिली विनंती आहे की मी कामं केली, मला कामं सांगितली, मी कुठल्याही पदावर नसताना जनतेने मला यावेळी मी कामं केले यावेळेला मला संधी दिली पाहिजे, माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की राजकारणामध्ये येणारा प्रत्येकातला प्रत्येक माणूस, गेल्या पंचायत समितीला मी आज आवर्जून सांगतो बापू, इथं बसलेली त्यातले काही साक्षीदार आहेत. गेल्या पंचायत समितीला आदरणीय बाप्पा माझ्या वडीलधार आहेत, आदरणीय अण्णा हे वडिलांच्या ठिकाणी आहेत, ही लोक माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत. बाप्पांनी मला महेशदादा परचंडेच्या घरी बोलवून घेतलं बापू, सगळे येतात काही लोक, आणि सांगितलं रामा तुला पुढच्या वेळेला पंचायत समितीला संधी द्यायची आहे, तू यावेळेला अर्ज काढून घे. मी त्यावेळेला पंचायत समितीचा अर्ज ज्येष्ठांना शेवटचं इलेक्शन म्हणून बाप्पा लढले, माझं शेवटचं इलेक्शन आहे, मला संधी द्या म्हणून बाप्पा लढले. बाप्पाला त्यावेळेला आपण सगळ्यांनी भरघोस मताने निवडून आणलं. बाप्पा त्याच्यानंतर आदरणीय ज्येष्ठ मालक सुधाकर पंत परिचारक होते, त्यांच्या त्यांच्या संगत भांडण केलं आणि बाप्पांना सभापतीवर बसवण्यात माझा स्वतःचा मोठा मोलाचा वाटा आहे. बाप्पांना सभापतीवर बसवलं, खुर्चीवर बसवलं, पण कुणीही गेल्यानंतर कुठल्याही कामाची पोचपावती बाप्पांनी गावासाठी दिली नाही. ही सगळ्यात वाईट परिस्थिती आहे. कुठलंच एखाद्या महिलेला शिलाई मशीन असू द्या, एखादा सामान्य माणूस कुटी मशीन दिलेला असू द्या, ही कुठलंही काम आदरणीय बाप्पांनी केलं नाही मला जावं आवर्जून सांगायचंय. आज ते तुमच्या दारात मत मागायला काय म्हणले ते, मी भाजपचा आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस मला मत म्हणजे देवेंद्र फडणवीस महासाहेबांना मत, मला मत म्हणजे मोदीला मत. त्यांना मला आवर्जून सांगायचंय, मला मत म्हणजेच देवेंद्र फडणवीसला मत आहे. रामभाऊ गायकवाड हा देवेंद्र फडणवीस साहेबांचा हात धरून सह्या करून घेऊन येतो. काम सत्तेत असणाऱ्या माणसाने कामं करण्यासाठी जी काय मुंबईचे दरवाजे ठोठावं लागतात ते तुमच्यात कुणाच्यातही धमक नाही, ती धमक आदरणीय रामभाऊ गायकवाड मध्येच आहे. ह्या महादेवाच्या साक्षीने मी सांगतो माझ्या महिला भगिनींना आणि माझ्या बसलेल्या मित्र कंपनींना, हे महादेव आसपासच्या दहा गावाचं श्रद्धास्थान आहे. ह्या महादेवासमोर यांनी येऊन म्हणायचं बाप्पानी की रामभाऊला मी गेल्या वेळेला शब्द दिला नव्हता, आजही बाप्पाला जाहीर पाठिंबा देतो मी. आज बाप्पा एक म्हणून सांगते की मला शेवटचं इलेक्शन म्हणून मत द्या. आणि अण्णांचा ग्रामपंचायतचा विषय सांगतो, महादांना ग्रामपंचायतला निवडून आणायचं होतं, ठीक आहे, त्यांचं यश अपयश झालं. या गावचे ज्येष्ठ मार्गदर्शक आपल्या सगळ्यांच्या औदुंबर अण्णा भोसले, विठ्ठलाबा पाटील आणि स्वतः महादेवांना, औदुंबर अण्णाच्या तोंडातून कधी आयुष्यात लबाड शब्द गेला नाही, विठ्ठलाबाच्या तोंडातून कधी लबाड शब्द गेला नाही. ह्या लोकांच्या समोर महादांना मला शब्द दिला येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी रामा मी तुझ्या बरोबर आहे म्हणून. आणि आज मला सांगितलं जातं की रामाला आबानं उभा केलं. आबाची लढाई होती त्यावेळेला आपण कारखान्याला आबाला मतं दिली.
आबाची लढाई होती तेव्हा आपण आमदारकीला आबाला मतं दिली, पण ही लढाई महादेवांना पाटील, रामभाऊ गायकवाड आणि राजेंद्र बाप्पा पाटील यांच्यामध्ये आहे. तुम्ही तुमच्या स्वतःच्या छातीवर एक हात ठेवा आणि महादेवाकडे बघून सांगा की या गावचा विकास रामभाऊ गायकवाड करेल, महादांना करेल की राजेंद्र बाप्पा पाटील करेल. ही स्वतः सांगायचं महादेवाकडे बघून. ह्या लोकांनी या गावासाठी काही केलेलं नाही. ह्यांना पांढरी कपडे घालून गावचा विकास न करता लग्नात जाऊन माईकवर पंचायत समिती सदस्य पुकारापुरतीच ही दोघं सदस्य होणार आहे ती. आणि विकास करायचा असेल तर रामभाऊ गायकवाडला मत द्यावं. मी कधीही कुणावर, मला आजही सांगतो, बाप्पा माझ्या बापाच्या ठिकाणी आहेत, बाबा अण्णा माझ्या वडिलाच्या ठिकाणी आहेत, पण ह्या लोकांनी ह्या लोकांनी जनतेसमोर यावं आणि मी ही विकास करतोय म्हणून सांगावं, मी ही विकास केलाय म्हणून सांगावं. रामभाऊ गायकवाड तुमच्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सांगतो, त्या माणसानं जर माझ्यापेक्षा एक पाटी दोघांच्या कोणी जास्त टाकले असेल तर त्याला मी जाहीरपणे माझा पाठिंबा देतो. आजही मला विकासाची भूक नाही, मला सत्तेची भूक नाही, मी बिगर सत्तेचा काम करणारा माणूस आहे. छत्रपती शिवरायांच्या अहिल्यादेवी होळकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या पंचगंगेच्या महादेवाच्या शक्तीने अजून एकदा सांगतो, मला सत्तेत फक्त आणि फक्त विकासासाठीच घालवा. हा रामभाऊ गायकवाड तुमचा नेता म्हणून राहणार नाही, माया भगिनींचा मुलगा म्हणून राहील. हा रामभाऊ गायकवाड तुमचा मुलांचा भाऊ म्हणून राहील, ज्येष्ठांचा मुलगा म्हणून राहील. फक्त मला एक वेळ संधी द्या. जर मी कुठं चुकलो असेल, आज ही जशी मिटिंग बोलवली, बापू तुम्ही ज्येष्ठ आहात, इथं बसलेले सगळ्यांनी सांगतो, अशीच मिटिंग बोलवा आणि ह्या दोघांनी जर मला शब्द दिले नसतील तर मी आज ही पाठिंबा द्यायला तयार आहे. तुम्ही राजकारणासाठी तुमच्या स्वार्थासाठी लबाड कशाला बोलतो? वारंवार तुम्ही आज लोकांच्या दारात जाताय, शेवटची गेल्या वेळेला शेवटची होती, आता बी शेवटची आहे, पुढच्या वेळेला बी शेवटची. तुमच्या हाय किती हाव, तुमच्या हाय किती हाव. मला ह्यांचा हात दुखायला लागला ना, मला गायकवाडच्या विकासाचं नारळ फोडून फोडून. हे महादा पाटील पुढं, त्याच्या पुढं राजेंद्र पाटील, हात नारळ हात दुखलं, पण हे रामभाऊ गायकवाडचाच विकास. आणि आता काय म्हणतात, नाही असू द्या, झाले त्याने केला विकास, पण एवढ्या वेळ आम्हाला मत द्या, कशासाठी द्या हे मला सांगायचं आहे. गाडीची मी कुणावर टीका करणार नाही, अजिबात मी कुणाला विरोधात बोलणार नाही, पण मी आवर्जून अजून एकदा माझ्या माता भगिनींना सांगतो, ही लढाई विकास विरुद्ध लबाडांची लढाई आहे. ही लढाई विकास विरुद्ध लबाडांची आहे. कारण ह्यांनी यायचं, माझं मी पुढच्या वेळेला करतो, त्याच्या पुढच्या वेळेला करतो, एवढंच सांगायचं. ही लढाई विकास आणि लबाडांची. आता बाप्पा उभा राहिले, बाप्पांच्या जवळच्या लोकांनी काय म्हणायचं, बाप्पा उभा राहिलेत, बाप्पा कोण आहेत, माझ्या भावकीचे आहेत, ठीक आहे असू द्या की, बाप्पाला बाप म्हणून मी गाडीत माझ्या मध्ये फिरवलं. गेल्या पंचायत समितीचा खर्च रामा गायकवाडनं किती उचलला ते बाप्पांना विचारायचं.
माझा ग्रामपंचायत उभा राहिले, ठीक आहे, यश अपयश काही घडल, पण रामभाऊ गायकवाड ठामपणे त्या माणसाच्या मागे पाठीमागे उभा राहिले. पण तुम्हाला एक वेळ रामा गायकवाडला संधी देत असताना तुम्हाला तुमची भावकी आठवते, तुम्हाला तुमचा नेता आठवतो, तुम्हाला तुमचा पाहुणा आठवतो. रामा गायकवाडला द्या ना एक वेळ संधी, विकासाला द्या ना एक वेळ संधी. हा रामभाऊ गायकवाडनं पन्नास करोड रुपये ह्या महादेव मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हाताला धरून आलेत. पन्नास करोड रुपये शून्य तर माहित आहेत का तुम्हाला दोघांना? तुम्ही सांगा पन्नास करोड रुपये एवढे एवढे शून्य असतात. एकशे चोपन्न करोड रुपयाचा विकास करणारा माणूस आहे मी. आणि तुम्ही आज दोन माणसं, बाप्पा मी तुम्हाला अजूनही विनंती करतो, बाप्पा तुम्ही माझ्यावर एक वेळ विश्वास टाका, तुम्ही मला पाठिंबा द्या, तुम्हाला पुढच्या वेळेला मी बी संधी देतो की आता कुठेतरी. तुम्ही वारंवार दुसऱ्याला संधी देण्याचं सांगता, ह्या वेळेला रामभाऊ गायकवाड तुम्हाला संधी देईल. छत्रपती शिवराय असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू द्या, अहिल्यादेवी होळकर असू द्या, महात्मा ज्योतिबा फुले असू द्या, उमाजी नाईक असू द्या, ह्या सर्व महामानवाने गावचा विकास, जनतेच्या विकासावर लढाई लढलेली आहे. ही लढाई तुमची माझी नाही, रामा गायकवाडची लढाई नाही, तुमची लढाई आहे सगळ्यांची. गुडघ्या एवढ्या चिखलातनं कॅनल पट्टीवर माझी माता भगिनी जात होती, मनोहर तात्या गळ्यात पडून रडायला लागले. परवा मी त्यांच्या घरी गेल्यावर असे कितीतरी लोक आहेत, त्यांना मत द्यायचं आहे, पण ही लोक दारात जाऊन माझी शेवटची आहे, तो बाहेर तर निघून निघून मत दे की आताच मत द्या. डोळ्यात तर पाणी यायला लागलं. मला म्हणले इथं पूल हे दारातला माझ्या पूल करताना काय बोललेत मला माहित आहे रामा, इथं काय बोलले तुम्हाला किती लोकांना माहित आहे, आणि औदुंबरांना काय बोलले. ही लोक, ही जी जुनी लोक आहेत, ह्यांनी ज्यांनी ज्यांनी शब्द दिलाय ती लोक कधीही त्यांना मतदान करणार नाहीत, त्यांचा आत्मा त्यांना सांगणार नाही मत त्यांना करायला, कारण ही लोक खरी आहेत, ही लोक सत्य आहेत, ही लोक कधी लबाडनं बोलणारी लोक आहेत. त्याच्यासाठी जरी त्यांच्याकडे गेले असते तरी ती लोक रामभाऊ गायकवाडलाच मत करणार. त्यामुळे येणारी लढाई जी आहे, येणारी लढाई रामभाऊ गायकवाडची नाही, विकास विरुद्ध लबाडांची लढाई आहे. तुम्ही माझ्या माता भगिनी, माझ्या समोर बसलेले माझे मित्रमंडळ, माझे वडीलधारी, माझे आजोबा, माझे नातेवाईक, हे तात्या सगळ्यांची लढाई तात्या, आपल्या कुणाची माझी लढाई नाही. तुम्ही आठवा तात्या ह्या गोष्टी, मी तुमच्या दारात आलतो, विठ्ठलाबाला म्हणतो, ह्या बाप्पाला म्हणत्या म्हणून मी ह्यातल्या प्रत्येकाच्या दारात आलो, अण्णाला मत द्या, बाप्पाला एक वेळ रामा गायकवाड उभा राहिला तर तुमचं कुठं घोडं पेंड खाल्लं हे एकदा सगळ्यांनी सांगावं. आणि मी बोलत असताना शेवटचं माझ्याकडून कुठलीही गोष्ट चुकी झाली असेल तर माफी मागतो. आणि शेवटची माझी पहिली लढाई आहे, तुम्ही मला निवडून द्या. महाराष्ट्रातलं टॉपचं पाच सात गावं करून नाही दिले तर रामा गायकवाड लावणार नाही, पुढच्या वेळेला निवडणुकीमध्ये मी उभा राहणार नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो.